चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या विद्युत तारेचा स्पर्श होऊन मृत्युमुखी झालेल्या जनावरांना गोकुळ संचालिका अंजनाताई रेडेकर यांच्याकडून उत्पादकांना तात्काळ भेट देऊन प्रति म्हैस पाच हजार रुपये प्रमाणे मदत करण्यात आली. पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या व विद्युत तारेचा स्पर्श होऊन मृत्युमुखी झालेल्या जनावरांना गोकुळ संचालिका अंजनाताई रेडेकर यांच्याकडून उत्पादकांना तात्काळ भेट देऊन प्रति म्हैस पाच हजार रुपये प्रमाणे मदत करण्यात आली. महादेव दूध संस्था वडक शिवाले, तालुका आजरा या संस्थेचे उत्पादक जानबा बाबू पाटील, कामधेनू दूध संस्था कुदनूर या संस्थेचे उत्पादक शिवाजी हेबाळकर. यावेळी गोकुळचे अधिकारी व सुपरवायझर उपस्थित होते. महादेव दूध संस्था वडक शिवाले, तालुका आजरा येथील या दूध उत्पादकांना मदत करण्यात आली.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.